नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय सदतीसावा नागनाथस दत्तात्रयाचे दर्शन नागनाथ व मच्छिंद्रनाथ यांची भेट वटसिद्ध नागनाथ कोल्हापुरास आल्यानंतर दर्शन होईल असा विचार करून त्याने सामानाच्या व द्रव्याच्या राशी तयार केल्या पुजाऱ्यास दाखविल्या आणि राजापासून रंकापर्यंत व ब्राह्मणापासून अतेजापर्यंत सर्वच दोन्ही वेळेचे सहकुटुंब सहपरिवार पाहुण्यासुद्धा भोजनाचे आमंत्रण दिले गावात स्वयंपाकासाठी कोणी चूल पेटवू नये सकाळी व मध्येल्या वेळीही भूक लागली तर तिकडेच फराळाचा बेत ठेवला असल्याचे आमंत्रणात सुचविले होते निरनिराळ्या जातीत भ्रष्टाकार होऊ नये म्हणून बंदोबस्त ठेवून कार्याची सुरुवात झाली यामुळे गावात कोणीच स्वयंपाकाकरिता चूल पेटविली नाही अन्न घरी घेऊन जाण्या देखील मनाई नव्हती कोरडं किंवा शिजलेले अन्न जसे हवे असेल तसे व लागेल तितके घेऊन जाण्याची मुभा होती यामुळे गावात ज्याच्या त्याच्या घरी सिद्ध अन्न भरले होते दिव्या लावण्यासाठी मात्र लोकांनी विस्तवाची गरज पडे हा समारंभ महिनाभर चालला होता त्यामुळे पहिल्याच दिवशी भिक्षेची मारामार पडली त्या दिवशी तो कुत्सित रूप घेऊन घरोघर भिक्षा मागत होता तू जेथे जाई तेथे लोक त्यास म्हणत की अरे भीक का मागतोस आज गावात मोठे प्रयोजन आहे तिकडे जा चांगले चांगले जेवयास मिळेल तू तरी एक वेडा दिसतोस उत्तम उत्तम पकवानाचे भोजन सोडून कदानाकरिता गावात का भटकतोस आम्हा सर्वांना जेवावयास जावयाचे आहे तुझ्यासाठी स्वयंपाक करावयास कोण बसतो मग प्रयोजनाचा कसा काय बेतबात आहे तो स्वतः जाऊन पाहण्याचा दत्तात्रेयाचा विचार ठरला त्याने तिकडे जाऊन संपूर्ण पाकनिष्पत्ती कशी काय होते हे नीट लक्षात आणले सिद्धीच्या योगाने अन्नाच्या राशी झाल्या हे तो पक्केपणी समजला मग ही मोठी समाराधना येथे कोण घालीत आहे याची दत्तात्रेयाने विचारपूस केली तेव्हा वटसिद्ध नागनाथाचे नाव त्या लोकांनी सांगितले आपण वीस वर्षापूर्वी ज्या सिद्धी दिली तो हा असून आपल्या दर्शनाच्याच इच्छेने त्याने या गावी येऊन हे संतर्पण करण्याचे सुरू केले असे दत्तात्रेयाच्या लक्षात आले त्याने त्या दिवशी उपवास केला तो तेथून तसाच परत जाऊ लागला असता लोकांनी त्यास पुष्कळ आग्रह केला पण ते सिद्धीचे अन्न असल्यामुळे न जेवता तसाच तेथून निघून गेला तो दररोज गावात येऊन सुक्की भिक्षा मागे कोणी जास्त चौकशी करून विचारिले तर मी भिक्षेच्या अन्नाशिवाय अन्नसेवन करीत नाही असे सांगे व काशी जाऊन भोजन करी याप्रमाणे एक महिना लोटला नागनाथाने विचार केला की अजून स्वामींचे दर्शन होत नाही हे काय मग त्याने ग्रामस्थ मंडळीस विचारिले की गावात भिक्षा मागणारा कोणी अथित येत असतो काय त्यावर लोकांनी सांगितलं की एकजण नियमितपणे येतो परंतु त्याच्या भिक्षांना सेवन करण्याचा नियम असल्यामुळे तो तुमचे अन्न घेत नाही गावात इतर शिजलेले अन्न त्यास मिळत नाही म्हणून कोरडं अन्न मागतो मग भिक्षेकरी पुन्हा आल्यास मला सांगावे म्हणजे मी स्वतः जाऊन त्याची विनवणी करीन व त्या साळून भोजन घालीन असे नाथाने त्या लोकांना सांगून ठेविले त्यावेळी त्यांना अशीही सूचना केली होती की त्या भिक्षा मागणाऱ्याला कोरडी भिक्षा घालू नये येथल्या अन्नाची त्या सांगून सवरून भिक्षा घालावी व ती जर त्याने न घेतली तर मला लागलेच कळवावे असे सांगून सिद्धीचे पुष्कळ अन्न दिले पुढे आला असता हे नाथाकडचं अन्न असे बोलून लोक भिक्षा घालू लागले ती तो घेईना मग आपापल्या घरची कोरडी भिक्षा घालू लागले पण संशयावरून तीही तो घेईना इतक्यात कोणी जाऊन ही गोष्ट नाथास कळविली त्या सरसा तो लगबगीने तेथे आला त्यास त्या लोकांनी लांबूनच तो भिक्षेकरी दाखविला त्याबरोबर नाथाने त्याच्याजवळ जाऊन हात जोडून पायावर मस्तक ठेविले नंतर बहुत दिवसात माझा समाचार न घेतल्यामुळे मी अनाथ होऊन पडलो आहे आता मजवर कृपा करावी अशी स्तुती केली त्याची तीव्र भक्ती पाहून त्यास उठवून हृदय धरिले व तोंडावरून हात फिरविला तसेच त्याच्या डोळ्यातले अश्रू पुसले व त्यास एकीकडे नेऊन आपला वरधास्त त्याच्या मस्तकावर ठेवून कानात मंत्र सांगितला ती आत्मखून समजताच तो ब्रह्मापरायण झाला व त्याच्या अज्ञानाचा समूळ नाश झाला दत्ताचे स्वरूप पाहताच त्या त्यासमयी तो दत्तात्रेयाच्या पाया पडला त्या स्वामीने मांडीवर बसविले व त्याची पूर्वजन्मकथा सांगितली व तू ऐर्वोत्र नारायणाचा अवतार आहेस यामुळे मी तुला सिद्धी दिली होती असेही बोलून दाखविले तुझी भेट घेण्याचे फार दिवस मनात होते पण प्रारब्धानुसार तो योग घडून आला असे दत्तात्रेयाने सांगितले मग ते उभयता तेथून काशीस निघाले जाताना दत्ताने यानमंत्राने भस्म मंत्रून नाथाच्या कपाळी लाविले व ते एका निमिषात काशीस गेले तेथे नित्याने मोरकून क्षणामध्ये ते, ते बदरीकाश्रमास गेले व शिवालयात जाऊन दत्ताने उमाकांताची भेट घेतली उभयतांच्या भेटी झाल्यानंतर समागमी दुसरा कोण आणला आहे असे शंकराने दत्तास विचारले तेव्हा दत्ताने हा नागनाथ ऐर्वोत्र नारायणाचा अवतार आहे असे कळविल्यानंतर शंकराने त्यास नागपंथाची दीक्षा देण्याची सूचना केली ती लागलीच दत्ताने कबूल केली मग नागनाथाचा दत्तात्रेय तेथे सहा महिने राहिले तितक्या अवकाशात नाथास सर्व विद्यात व चौसष्ट कलात निपुण केले मग नागाश्वार्थी जाऊन सर्व साधने सिद्धी करून घेतल्यावर दत्ताने त्यास पुन्हा बदरिकाश्रमास नेऊन तपश्चर्येस बसविले व नाथ दीक्षा दिली तेथे त्याने बारा वर्षे तपश्चर्या केली त्यास संपूर्ण देवांनी अनेक वर दिले नंतर त्याने मावंदे करून देव ऋषी आदी करून सर्वांस संतुष्ट केले नंतर सर्व आपापल्या स्थानी गेले पुढे दत्तात्रेयाने नाथास तीर्थयात्रेस जाण्याची आज्ञा केली त्यानुसार दत्ताच्या पाया होऊन नागनाथ तीर्थयात्रा करावयास निघाला व दत्तात्रेय गिरिनार पर्वतावर गेला नागनाथ तीर्थयात्रा करीत बालेघाटास गेला तेथे अरण्यात राहिला असता गावोगावचे लोक त्याच्या दर्शनास येऊ लागले त्यांनी तेथे राहण्याचा आग्रह केला व त्याच्याजवळ पुष्कळ लोक येऊन राहू लागले त्या गावाचे नाव वडगाव असे ठेवले पुढे एके दिवशी मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत असता त्या गावात आले तेथे नागनाथाची कीर्ती त्याच्या ऐकण्यात आली मग मच्छिंद्रनाथ नागनाथाच्या दर्शनास गेला असता दरवाजातून आत जाताना दाराशी असलेल्या शिष्यांनी त्यास हरकत करून आज जाताना मनाई केली ते म्हणाले नाथ बाबा पुढे जाऊ नका आम्ही नागनाथास कळवून मग तुम्हाला ऐकताच त्यास मोठा क्रोध आला देवाच्या किंवा साधूच्या दर्शनास जाण्याची कोणाचीही आडकाठी नसावी अशी पद्धत असता येथे हा सर्व दांभिक प्रकार दिसतो असे मनात आणून मच्छिंद्रनाथाने त्या शिष्यास तांडण केले ते पाहून नागनाथाचे दुसरे सातशे शिष्य धावले परंतु त्या सर्वांना त्यांनी स्पर्शास्त्राच्या योगाने जमिनीस खिळवून टाकिले व तो एकेकाच्या थोबाडात मारू लागला तेव्हा त्यांनी रडून ओरडून आकांत केला मठामध्ये नागनाथ ध्यानस्थ बसला होता तोही ओरड ऐकून देहावर आला ध्यानात घोटाळा झाल्याने नागनाथास राग आला त्याने शिष्यांची ही अवस्था समक्ष पाहिली व मच्छिंद्रनाथसही त्यांच्या थोबाडात मारताना पाहिले तेव्हा त्याने प्रथम गरुडबंधनविद्या जपून स्वर्गी गरुडाचे बंधन केले व नंतर विभतास्त्र जपून आपले शिष्य मुक्त केले ते मुक्त होताच नागनाथाच्या पाठीशी जाऊन उभे राहिले त्या सर्वांना चूर्ण करण्याचा मच्छिंद्रनाथाने विचार करून पर्वतास्त्राची योजना केली तेव्हा आपल्या अंगावर विशाल पर्वत येत आहे असे पाहून नागनाथाने वज्रास्त्राचा जप करीताच इंद्राने वज्र सोडून दिले तेव्हा तो पर्वत चूर्ण झाला अशा रीतीने ते उभवता एकमेकांचा पाडाव करण्याकरिता मोठ्या शौर्याने लढत होते शेवटी नागनाथाने सर्पास्त्र पेरून मोठमोठाले सर्प उत्पन्न केले ते येऊन मच्छिंद्रनाथास दंश करू लागले तेव्हा मच्छिंद्रनाथाने गरुडास्त्राची योजना केली परंतु नागनाथाने पूर्वीच गरुडास्त्राने गरुडास बांधून टाकिल्यामुळे मच्छिंद्रनाथास गरुडास्त्राचा प्रयोग चालेनासा झाला सर्पानी मच्छिंद्रनाथास फारच इजा केली तेणेकरून तो मरणोन्मुख झाला त्याने त्यावेळी गुरुचे स्मरण केले की देवा दत्तात्रेया यावेळेस विलंब न करता धाव मच्छिंद्रनाथाने दत्तात्रेयाचे नाव घेतल्याचे पाहून नागनाथ संशयात पडला आपल्या गुरूचे स्मरण करीत असल्यामुळे हा कोण व कोणाचा शिष्य याचा शोध करण्याकरिता नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या जवळ गेला आणि त्यास विचारू लागला तेव्हा आदेश करून मच्छिंद्रनाथाने आपले नाव सांगून म्हटले माझा गुरु दत्तात्रेय त्यांचा मी शिष्य आहे माझ्याजवळ जवळ जालंदर नंतर भरतृहरी त्याच्या मागून रेवण या नाथपंथात प्रथम मीच आहे म्हणून मी दत्तात्रेयाचा वडील मुलगा आहे अशी मच्छिंद्रनाथाने आपली हकीकत सांगितली ती ऐकून कळवळा आला त्याने लागलेच गरुडाचे बंधन सोडून गरुडाचा जप केला तेव्हा गरुड खाली उतरला व सर्प भयभीत होऊन व विष शोषून अदृश्य झाले गरुडाचे काम होताच तो दोघानाथांस नमस्कार करून स्वर्गास गेला नंतर नागनाथ मच्छिंद्रनाथाच्या पाया पडला व म्हणाला वडील बंधू पित्या समान होय म्हणून तुम्ही मला गुरुच्या ठिकाणी आहात मग त्यास तो आपल्या मठात घेऊन गेला व एक महिना आपल्याजवळ ठेवून घेतले एके दिवशी मच्छिंद्रनाथाने नागनाथास विचारले की तू दाराशी सेवक ठेवून लोकांना आज जाण्यास प्रतिबंध करतोस यातील हेतू काय तो मला सांग भाविक लोक तुझ्या दर्शनास येतात तुझ्या शिष्यांनी त्यांना जाऊ दिले नाही म्हणजे त्यांना परत जावे लागते आपला दोघांचा तंटा होण्याचे मूळ कारण हेच हे ऐकून नागनाथाने आपला हेतू असा सांगितला की मी निरंतर ध्यानस्थ असतो व लोक आल्याने दानभंग होतो म्हणून दाराशी रक्षक ठेविले त्यावर मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की असे करणे आपणास योग्य नाही लोक पावन वावयास आपल्याकडे येतात व ते दारापासून मागे जातात तरी आतापासून द्वार ठेव असे सांगून मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रेस गेले इकडे दाराशी मनाई नसल्यामुळे नागनाथाच्या दर्शनास लोकांची गर्दी होऊ लागली त्या नाथाच्या शिष्यातच गुलसंत म्हणून एक शिष्य होता त्याची स्त्री मठात मृत्यू पावली तिला नाथाने उठविले हा बोभाटा झाला मग कोणी मेले म्हणजे प्रेत मठात नेत व नागनाथ त्यास जिवंत करून घरी पाठवून देई यामुळे यमधर्म संकटात पडला त्याने हे वर्तमान ब्रह्मदेवास कळविले मग ब्रह्मदेव स्वतः वडवाळेस येऊन त्याने नाथाचा स्तव करून ते अद्भुत कर्म करण्याचे बंद करविले श्री नवनाथ कथासार अध्याय सदतीसावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा